ते ॲज अ सी एच O म्हणून काम करते. तर मी आज तुम्हाला थोडीशी आरोग्याबद्दल माहिती देणार आहे. तर पहिल्यांदा माझ्याकडून सर्वांना नमस्कार. तर मला ही गोष्ट सांगायची होती की स्त्रिया ह्या किती स्वतःकडे म्हणजे लक्ष देतात, थोडासा तरी वेळ काढतात का स्वतःसाठी? कुठली स्त्री आहे की जी स्वतःसाठी वेळ काढते? कोणी काढतं स्वतःसाठी वेळ? नाही काढत. आपण म्हणतो या जग म्हणजे पूर्वीपेक्षा पूर्वी कसं होतं, चूल आणि मूल ही एक प्रथा होती. आता थोडीशी त्याच्यामध्ये चेंज झालेली आहे. म्हणजे शंभर टक्के असं आपण म्हणू शकत नाही की बायकांना चूल आणि मूल ही प्रथा अजूनही बंद झालेली आहे. तर त्यामध्ये नव्वद टक्के मध्ये दहा टक्के तरी अजूनही तीच प्रथा आहे की मुलीला चूल आणि मूल सांभाळायचं असं आहे. म्हणून मला थोडंसं सांगायचं आहे की जेव्हा मूल म्हणजे मुलगी वयात येते तेव्हा वयात आल्यानंतर ना लगेच घरच्यांची गडबड असते. काय गडबड असते की तिला पुढं न शिकवता लगेच तिचं लग्न करून द्यायचं. तर ही प्रथा ही अजूनही बंद झालेली नाही. तर माझं मत असं आहे, माझं म्हणजे काही स्त्रियां स्त्रियांचं पण मत आहे काही की जेव्हा मुलगी वयात आल्यानंतर ना तिचं लग्न न करता ती पुढे कसं शिकेल, तिचं आयुष्य पुढं कसं घडेल, ती स्वतःच्या पायावर कसं उभारेल, याच्याकडे स्त्रियांनी लक्ष दिलं पाहिजे. जर लहान वयात लग्न केलं तर अठरा वर्षाच्या आत तिला मुलं होतात. अठरा वर्षाच्या आत मुलं झाल्यानंतर ना पुढे जाऊन तिला आजार उद्भवतात. तरुण वयामध्ये काही तिला होणार नाही, पण जसजसं वय पुढं जाईल, जसजसं तिचं वय वाढेल तसं काय होणार, तिच्या आजारामध्ये म्हणजे हेल्थमध्ये चेंजेस व्हायला सुरुवात होतात. त्या मुलीला अधिकार नाही का हो की हे जग बघण्याचं, तिला सर्वांसोबत राहण्याचं, खेळण्याचा अधिकार नाही आहे का हो? आहे ना. मग आपल्या सर्वांचं एक मत असलं पाहिजे. जरी घरचे कितीही बोलले तरी तुम्ही म्हणायला पाहिजे की नाही, माझी मुलगी पुढे शिकली पाहिजे, ती काहीतरी झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभारली पाहिजे. हे मत आपण सगळ्या स्त्रियांनी जर आणलं मनामध्ये तर कोणीही काही करू शकत नाही. पण आईकडे एवढी शक्ती असती, असती का नसती, ती ती शक्ती आपण दाखवलं पाहिजे. म्हणजे माझं म्हणणं काय आहे, मुलींना शिकवा तुम्ही. अजूनही मुलींना लगेच तेरा चौदा वर्षामध्ये लग्न करतात. तर हे असं करू नका. त्यानंतर ना स्वतःकडे लक्ष द्या. स्वतःकडे लक्ष द्या म्हणजे आपल्याला साधं किरकोळ ताप आल्यानंतर आपण लगेच डॉक्टरांकडे जातो का हो? जात नाही. काय करतो, मेडिकलमध्ये जातो, ताप आलेला आहे, एक मेडिसिन द्या म्हणून. का असं करतो? अंग दुखायला तर जातो मेडिकलमध्ये, काय करतो, गोळी आणतो, म्हणजे घरच्यांना आणायला लावतो. पण स्वतः जाऊन दवाखान्यामध्ये दाखवून स्वतःला काय झालेलं आहे चेकअप करून, हे कधी आपण करतो का? केव्हा करतो? जेव्हा आपल्याला खूप जास्त प्रमाणात होतं तेव्हा ती स्त्री जाते. का असं का असं करायचं? असं न करता स्वतःकडेही लक्ष दिलं पाहिजे. एकदा बाई स्त्री संसारात गुंतली की ती स्वतःकडे लक्ष न देता पूर्ण तिच्या घरच्यांकडे लक्ष असतं. म्हणजे माझ्या मुलाला काय आवडतं, तो शाळेत व्यवस्थित जाईल का, तो शिकेल का, माझ्या घरच्यांना काय आवडतं, त्यांना वेळेवर डब्बा दिला पाहिजे, ते वेळेवर कामाला जातात, या सगळ्या गोष्टी असतात मनामध्ये. या सगळ्या गोष्टी करत करत ती स्वतःकडे दुर्लक्ष करते, स्वतःकडे लक्ष देत नाही. आता गव्हर्नमेंटनी एक स्कीम आणलेली आहे, म्हणजे थर्टी तीस वर्ष पलटले की सर्वांनी बी पी आणि शुगर याची तपासणी केली पाहिजे. का करायचं? याच्या पाठीमागं कारण आहे. कारण पूर्वीच्या लोकांपेक्षा आताची जी जीवनशैली आहे ती खूप बदललेली आहे. आता मध्येच बघितलात की तेवीस चोवीस वर्षाच्या मुलांना अटॅक येऊन ते एक्सपायर झालेले आहेत. तीस वर्षापुढे जास्तीत जास्त लोकांना बी पी आणि शुगरचा आजार लागत आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटनी नजीकचे जे सेंटर आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणा किंवा उपकेंद्र म्हणा किंवा आर एच जे आपले मोहोळमध्ये मोठा दवाखाना आहे, अशा ठिकाणी फ्रीमध्ये बी पी शुगरची तपासणी ठेवलेली आहे. बी पी शुगर हा आजार सायलेंट किलर आजार आहे. लोक माझ्याकडे येतात चेक करा मला, मी म्हणते बी पी चेक करा, शुगर चेक, मला काय आजार नाही आहे, मला ते चेक करायचं नाही असं म्हणतात. परंतु काही काही वेळेस बी पी शुगरचे लक्षणं दिसत नाहीत, परंतु त्यांना तो आजार असतो. जर आपण वेळेवर ही तपासणी केली आणि आपल्याला जर समजा बी पी वाढलेली असेल किंवा शुगर वाढलेली असेल, डॉक्टर लगेच गोळ्या चालू करत नाही. बी पी वाढलेली असेल तर तीन दिवस लागोपाठ तुमची बी पी चेक केली जाते आणि त्या तीन दिवसामध्ये जर तुमचं बी पी वाढलेलं असेल तर काय केलं जातं, तुम्हाला गोळ्या चालू केल्या जातात. शुगरचं पण अनुशापोटी आणि जेवल्यानंतर असं दोन टाइम चेक करून जर शुगर जास्त आली असेल तर गोळ्या चालू करतात. जर तुम्ही वेळेवर चेकअप नाही केलात तर याचे दुष्परिणाम होतात. म्हणजे पुढे जाऊन बीपीचं कसं होतं, जर बीपीच्या गोळ्या जर आपण वेळेवर चालू केला नाही तर पुढे जाऊन अटॅकचे प्रमाण वगैरे येण्याचे चान्सेस असतात, पॅरालायसिस होण्याचे चान्सेस असतात. याच्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून सरकारने काय केलेलं आहे, कंपल्सरी तीसच्या पुढे बीपी शुगर तपासायला सांगितले आहे. तुम्ही माझ्याकडे येत जावा.
मी तुमचं तीसच्या पुढे कोणी बाबा त्यांचं बीपी शुगर चेक करत जायचं. फ्री आहे, बाहेर गेलं तर दीडशे दोनशे रुपये फक्त बीपी चेक करायला घेतात, फक्त बीपी चेक करायला घेतात. तुम्हाला चेक करायला काय चाललं ना, आपल्याला काय आहे ते कळतं तर चांगलंच ना, की नाही आहे तर चांगलं आनंदच, असलं तर मेडिसिन घेऊन आपल्या होणाऱ्या पुढील आजारापासून आपण काय करू शकतो, आपला बचाव करू शकतो. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे अजून एक आजाराबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, टी बी या आजाराबद्दल मला थोडीशी माहिती सांगायची आहे. टी बी हा आजार पूर्णपणे अजूनही कव्हर झालेला नाही. म्हणजे आपल्या देशामध्ये टी बी हा आजार पूर्णपणे, जसं पोलिओ आता आपल्याला कुठं दिसत नाही आजार, तसा टी बी हा आजार अजूनही आपल्या देशामध्ये आहे. तर मी टी बी म्हणजे काय आणि टी बी कसा होतो, त्याची लक्षणं काय आहेत, हे सगळी तुम्हाला टी बीबद्दल पूर्ण माहिती सांगते. टी बी हा आजार मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस हे एका विषाणू जीवाणूमुळे होणारा आजार आहे. हा आजार म्हणजे ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये हे विषाणू आहेत त्या व्यक्तीच्या शरीरातून जर हे विषाणू बाहेर पडले तर ते आपल्याला होण्याचे चान्सेस असतात.
खाली बसू का?
याच्यामध्ये टी बीचे दोन प्रकार असतात, म्हणजे एक्स्ट्रा पल्मोनरी आणि इंट्रा पल्मोनरी.
बसा जरा.
म्हणजे एक्स्ट्रामध्ये काय असतं, मेंदूचा टी बी असतो, पोटाचा टी बी असतो, हाडाचा टी बी असतो.
खाली बसू. One two three four. मी बस खाली, चल बस.
पण आपली काळजी घेत नाही. मॅडमनी सांगितलं आणि आजाराविषयी माहिती सांगितली मॅडमनी, तर ते फक्त आपण ऐकायचं नाही, तर ते सगळ्या गोष्टी आपण अंमलात आणल्या तर आज आपण इथं जगण्याचं काहीतरी सार्थक होईल. त्यानंतर आपण
गप्प बस.
घ्या असं पहिला काय आवश्यक.
मला काय याची कल्पना नव्हती. अचानक मला सकाळी शिंदे सरांनी आमंत्रण दिलं, त्यामुळे मी काय याची बोलण्याची काही असं तयार केलेलं नाही.
अरे कसलं केले.
मी आपलं थोडंसं सगळ्या गावातील महिला आहेत म्हणून दोन मिनटं थोडंसं बोलावं, मला जे वाटलं ते थोडंसं बोलावं म्हणून मी इथं तुमच्यासमोर उभी आहे.
थोडं हल्ले बघ.
पहिली गोष्ट म्हणजे मी इथं गावात हायस्कूलला आठवी नववी दहावीला शिकवते. मला ज्या मुलींच्या ज्या काही किंवा मुलांच्या ज्या काही समस्या जाणवतात त्याविषयी थोडंसं बोलते. पहिली गोष्ट म्हणजे आठवीला मुलगी आली की पहिल्याच वर्षी बऱ्याच वेळा काय केलं जातं की मुलीचं थोडंसं एक सहा महिने मुलगी येते आणि लग्न ठरवलं जातं, लग्न केलं जातं. मला थोडंसं बनकर मॅडमच्या मुद्द्याला धरून बोलावं वाटतं की मुलींचं लवकर लग्न करू नये, कारण मुलीचा शारीरिक मानसिक विकास व्हायला व्हायला हवा आहे. आणि त्याची मुलगी जरी सदृढ, उंचीपुरी आणि विकसित दिसत असली तरी तिचा मानसिक आणि काही अंगाने शारीरिक सुद्धा विकास झालेला नसतो. ती जबाबदाऱ्या पेलण्यासाठी सक्षम झालेली नसते. कारण एखादा घरात जोपर्यंत आई वडिलाच्या छत्राखाली मुलगी आहे तोपर्यंत आपण म्हणतो राहू दे मी काम करते, आपण आई म्हणून तिच्याकडं खूप मायेनं बघतो आणि तिला जबाबदारी देत नाही.
उद्या बाहेर जाऊन दरवाजा उघड पलीकडे.
पण जेव्हा तिचं लग्न करतो तेव्हा तिच्यावर मात्र पूर्ण जबाबदारीचं ओझं येतं. तिला पत्नी, भाऊवहिनी, नणंद, भाऊजाई आणि अनेक प्रकारच्या भूमिका वठवाव्या लागतात.
तुझ्या ह्याच्यात तशी दिसते शिल्पा मॅडमच्या ह्याच्यात. झ
त्यासाठी तिची मानसिक सुद्धा तयारी झाली पाहिजे आणि ती सक्षम झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलगी स्वतःच्या पायावर स्वावलंबनाने शिकली पाहिजे. म्हणून तुम्ही मुलींना शिकवा, मुली स्वतःच्या पायावर उभ्या राहायला पाहिजेत. दहावी आठवी नंतर मुलीला काहीच समज नसते. ती नवीन घरी गेली की थोडंसं कधी चांगलं असेल, थोडंसं घरातली माणसं जुळणारे असेल तर छान संसार पुढे चालू राहतो. पण काही वेळेस बऱ्याच वेळा असं लक्षात येतं की कमी वयात केलेली लग्न फार काळ टिकत नाही आणि त्यामुळं मुलीला माघार येण्याची वेळ येते. आणि वडिलांचं आणि आईचं धोरण असतं, माझी जबाबदारी आहे, मी जबाबदारी लग्न करून रिकामं हो. तर ही रिकामं होणे ही माझ्या खांद्यावरचं ओझं दुसऱ्याच्या खांद्यावर देतो, पण ते पूर्णपणे देत नाही. तर त्यासाठी थोडंसं मातांनी एवढं लक्षात घ्या की माझी मुलगी अठरा वर्षाची झाल्याशिवाय मी लग्न करणार नाहीये, पण त्याचबरोबर माझी मुलगी स्वतःच्या पायावर कशी उभा राहील यासाठी मी मात्र प्रयत्न करेल. मुलीला शिकवलं पाहिजे आपण. मग ती तुम्ही मी म्हणते नोकरदारच केली पाहिजे असं काय नाही, तिला उद्योजिका बनवा, कुठल्याही पद्धतीनं ती स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे आणि सक्षम झाली पाहिजे, स्वावलंबी झाली पाहिजे. यासाठी मातांनी प्रयत्न करावेत असं मला वाटतं. कारण दोन पैसे कुणातरी कडे तरी पैसे मागण्यासाठी हात पसरण्यापेक्षा तिनं पैसे देणारं झालं पाहिजे, तिनं काहीतरी कमवतं झालं पाहिजे. या दृष्टिकोनातनं तुम्ही तिला पायावर सक्षम उभं करा त्यासाठी. कारण आज आपण सावित्रीबाईंची पूजा करतो, रमाबाई आंबेडकरांची करतो, लक्ष्मीबाईंची करतो, अशा कितीतरी स्त्री आहेत की ज्या पुढे गेल्या, पण त्यांचे जे जीवनसाथी होते, जे जोडीदार होते ते कसे होते, ते त्यांना साथ देणारे होते. ज्योतिबा फुलेंनी साथ दिली म्हणून सावित्रीबाई शिकल्या आणि त्यांनी आज एवढं मोठं कार्य केलं. आणि यांच्यामुळेच आज आपण या सगळ्या इथे उभे आहोत.
कसले कॅमेरा नाटकं करायला.
अगदी सक्षमतेनं बोलतो बोलतो बसतो, आपल्याला चांगल्या वाईटाची जाण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे घराच्या बाहेर पडून आपण पडदा पद्धतीतनं बाहेर आलो, बरोबर आहे. म्हणजे आपण स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून जगायला शिकलो. तर यांच्यासारखं आपली मुलगी सुद्धा जगली पाहिजे आणि तिला चांगल्या वाईटाची ओळख झाली पाहिजे. म्हणून आपण तिला शिकवलं पाहिजे आणि लवकर लग्न करण्याचा आत्ताच करता कामा नये. बऱ्याच जणांना वाटतं माझी मुलगी किशोरवयीन आहे, ती मोठी झाल्यानंतर प्रत्येक पालकाला वाटतं शाळेत जाते, लांब वस्तीवर येते, मग अनेक अडचणी आहेत, जाता येता कोण मुलगा काहीतरी म्हणतो आणि मुलींचं पण किशोरवयीन वय असतं, मग एखादी मुलगी म्हणते माझं प्रेम आहे, हे प्रेम नसतं, आकर्षण असतं, पण त्यातनं आई वडील घाबरतात आणि मुलींचं काय करतात, लग्न करून टाकतात. पण असं बघण्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही तुमच्या पाल्यांशी, तुमच्या मुलांशी संवाद साधा.
पिवळी लाईट.
संध्याकाळी तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या कुठल्याही लहान मुलं असू द्या, पहिलीच असू द्या नाही तर दहावीच असू द्या, तुम्ही त्या मुलाशी बोला, काय झालं आज शाळेत, तू कुठपर्यंत बोललाय, काय तू शिकवलंय, म्हणजे आज शाळेत कोण आलं होतं का, तुमच्या मॅडमनी सरांनी काय सांगितलं, याच्याविषयी थोडीशी तुम्ही चर्चा करा.
आम्हाला पण बसवलं पाहिजे.
कारण संवादातनं कोणत्याही गोष्टी साध्य होतात. तुम्ही मुलांचे जर मित्र बनलात, मैत्रीण बनलात तर एखाद्या मुलावर प्रेम असेल तरी सुद्धा मुलगी सांगते, आई मला हा आवडतो. मग इतका विश्वास तुम्ही मुलांशी निर्माण करा ना. आणि इतकं जर चांगलं तुम्ही संरक्षक कवच बनला तर मुलगा वाईट नादाला, मुलगी वाईट नादाला जातच नाही. कारण तिला जो मित्र, जे काही संरक्षक कवच पाहिजे ते घरातच मिळतंय ना, ती कशाला बाहेर फिरायला जाते.
राहू दे, राहू दे.
जरी असं एखाद्या मुलीने पाऊल उचललं तरी सुद्धा आपण तिला इतकं विश्वासात घेतलं पाहिजे की तिनं आपल्याशी कुठल्याही गोष्टी शेअर केल्या पाहिजे.
चावणारच नाही तुला. तुझी मम्मी बघायला
एवढंच मला या निमित्तानं सांगावं वाटतं. तसंच आठवीपासून ज्या काही माता आहेत त्यांनी आपल्या विद्यालयात आपल्या पाल्यांना घालावं. आप आमच्याकडं एन एम एससाठी आम्ही प्रयत्न करतो. यावर्षी सुद्धा पाच ते सहा विद्यार्थी एन एम एस परीक्षेला पात्र होतील, शिष्यवृत्ती घेतील असं आहे. अजून त्याचा निकाल लागलाय पण शिष्यवृत्ती जाहीर झालेली नाही. तर यामध्ये मुलं स्वावलंबी बनण्याची एक शासनाची योजना आहे, त्यामध्ये फक्त आपण एक मदत मध्यस्थ म्हणून कार्य करत आहोत. तर त्यासाठी मुलांना जर शिष्यवृत्तीसाठी पात्र झालं तर दरवर्षी बारा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते, महिन्याला हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. आणि ही शिष्यवृत्ती बारा हजार रुपये वर्षाला अशी पाच वर्ष मिळते. म्हणजे एका विद्यार्थ्याला जवळजवळ साठ हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. तो विद्यार्थी स्वतः तर स्वतःचं शिक्षण घेऊ शकतो आणि त्याच्या बहीण भावाचं सुद्धा शिक्षण करू शकतो, इतका तो सक्षम होऊ शकतो. आणखीन एक, आता शिक्षण पद्धती बदलते आहे. आता
आपण अलीकडे काय करतोय, मुलींना जास्त महत्व देतोय, मुलं मागं सरतात आहे नाही? असं करतोय, पण दोघांना म्हणतो आपण भेदभाव करत नाही, पण बाकीच्या बाबतीत जर नसलं तरी शिक्षणा बाबतीत मुलं मागं राहायला लागले, मुली करते, तर दोघांकडेही लक्ष दिलं पाहिजे आपण. त्या दिवशी अतकरे सरांनी येऊन छान मार्गदर्शन सातवीच्या वर्गात. वादळ सुटलं म्हणा, वारा सुटला, वादळ सुटलं, डोंगराला आग लागली, एका एका नावे, एका एका नावे चार.
तीन झाले.
आता तुम्ही दोघी बसा, कळलं का? असं. हा, आता तुम्ही दोघी बसा. आता नीट खेळायचं, उगाच पहिल्यांदा हे होतं, सांगायचं सांगणार नाही आम्ही इकडे जावा तिकडे जावा, तुम्ही ठरवायचं. ज्याला जिंकायचंय त्याला दुसऱ्या गटात लगेच सामील होईल. हा, वादळ सुटलं, वारा सुटला म्हणा तुम्ही, वादळ सुटलं, जरा लांब लांब गोल करा, जवळ जवळ येऊ नका. वादळ सुटलं, डोंगराला आग लागली, पळा की मग, डोंगराला आग लागली, एका एका नावे एक. वादळ सुटलं, वादळ सुटलं, डोंगराला आग लागली, एका एका नावे तीन.
हा, वादळ सुटलं, वादळ सुटलं, डोंगराला आग लागली, पळा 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 लवकर.
अय अय
एका एका नावे दोन. हा, वादळ सुटलं, म्हणा म्हणा, डोंगराला आग लागली, डोंगराला आग लागली, एका एका नावे तीन. बर, आता हा, वादळ सुटलं, वादळ सुटलं, डोंगराला आग लागली, एका एका नावे चार.
सहाच राहिले.
चला ए भैया इकडे. वादळ सुटलं, वादळ सुटलं, एका एका नावे तीन. आता ह्याचे तीन नंबर असणार. हा, आता ह्याच्यात जी बाद होईल त्याचा तिसरा नंबर होणार आहे. हा, वादळ सुटलं, वादळ सुटलं, एका एका नावे दोन. आता तुम्ही नाही.
नणंद भाऊजाई काय शेवटपर्यंत सोडणार नाही तुला.
वादळ सुटलं, वादळ सुटलं, एका एका नावे शून्य. शून्य म्हणल्यावर काय काय करायचं? खाली बसायचं, उभं राहायचं नाही. चला पळायचं. वादळ सुटलं, वादळ सुटलं, एका एका नावे दीड. नाही थांबलं तरी पण मग आता हे करणार तुम्ही बाद. एकानं उभं राहायचं, एकानं बसायचं, सगळं विसरायचं. कोण उभं राहतंय पटकन.
दीड म्हणलं दीड.
आता या दोघींच्या चिठ्ठ्या काढू, कारण हे खेळ संपणारच नाही. चिठ्ठ्या काढू पटकन. तुम्ही एकच दीड म्हणले पटकन केला तरी उभा राहिलेलं एक बसलेलं दोघे पण. हा, या दोघींचे नाव.
शेवटचा चान्स द्या की पट.